गोविंदा उडी मारायची नाही, काठी फेकून मारायची नाही.
व्यवस्थित व्यवस्थित शांत आलाय व्यवस्थित शांत.
पंच लक्ष राहा.
शिस्तात शिस्तात. हा उभा राहा.
कोणत्याही प्रकारची दुखापत गोविंदाला होऊ नये. सुरक्षित खाली उतरा.
जरा उठ पिलो व्यवस्थित.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
अथर्व उठ, अथर्व उभा राहा बाळा.
4 1. क्या बात है, क्या बात है, टाळ्या.
शाबास.
वा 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 वा.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावानो, थोड्या दिवसानंतर आता गणपती चालू होणार आहेत, म्हणजे गणपती येणार आहेत. पण आता सण आहे तो दहीहंडीचा, कारण का दहीहंडी सगळीकडे जोरात वाल्यात. पण आमच्या इचलकरंजीत पण पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात मोठी दहीहंडी होणार आहे आणि ती आता आपण बघायला जाणार आहे. काय जबरदस्त सिस्टम लावले, तुम्हाला दाखवतो, हे बघा.
अवचित येता कृष्ण कन्हैया, अवचित येता कृष्ण कन्हैया, झाली त्रेधा त्रेधा मनाला झाली कृष्ण सखाची राधा, मनाला झाली कृष्ण सखाची राधा, मनाला झाली कृष्ण सखाची राधा. चुम चुम पायल वाजे घुंगुर.
एकदम क्लीन आणि क्लिअर साऊंड, नाद करायचा नाही. सेटअप तर जोरात लावले. तर आता जाऊन बघूया किती लोक येतात, केवढी गर्दी होत्या आणि किती थर लागतात दहीहंडी फुटायला, ते पण बघूया. तर चला जाऊया आणि ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण ब्लॉग बघा भावानो. आणि थोड्या दिवसात गणपती पण येणार आहेत आणि कोल्हापूरमधला बुधवार पेठेचा गणपती येणार आहे, तो पण आपण आगमन सोहळा बघायला जायचा आहे, कारण का तिथे पण जोरात असते. तर आता चला मग. तर भावानो, आता आम्ही इथनं निघलेलो, तोपर्यंत गणेश भाऊ मंदिरात नाश्ता करून जाऊया. अभिषेक अभि इंगळे पण आलेले आहेत, म्हणून आम्ही आता आलो आबाचे पोहे खायला. यो पोहे खायला आणि जायला, सुट्टी द्यायचं नाही, सुट्टी द्यायचं नाही. शार्प्या पडायला लय वेट.
नाही नाही पडत नाही.
ते कोण आणले की बाबा ठेवलं नव्हतं स्टेटस.
सिंहासनाधीश्वर राजस्वराज्य संस्थापक गुणवंत कीर्तिवंत यशवंत राजमान्य राजाश्री अखंड महापराक्रमी महाप्रतापी राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की, नमो पार्वती पते, हर हर
जय जय जय. महादेव
हर.
महादेव.
महिलांनी आतमध्ये या, महिला भगिनी.
तर भावानो, तिकडच्या बाजूला ले लेझर पडाल तिथं म्हणून असं फिरून आलोय गोल बरोबर स्टेजच्या मागे. आता स्टेजच्या मागे गाडी लावली इथनं आता पुढे जायचं आहे. तर बघूया आता Dahihandi कधी फोडत्यात. चला.
1 लाखाची Dahihandi फुटणार का नाही? पुन्हा
इचलकरंजीकर, आवाज आला पाहिजे, कमान.
चल ताई, लाव थर.
शिवशक्ती महिला पथक या ठिकाणी ही दहीहंडी फोडत आहे. तिसरा थर या ठिकाणी लावलेला आहे. इचलकरंजीकर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि महाराष्ट्राच्या या वाघिणी काळाच्या जबड्यात घालून हात मोजिती दात जात ही आमुची, पहा चाळून पाने आमुच्या इतिहासाची. आमची राणी लक्ष्मीबाई यावरती. वा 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 ताई वा,
जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या. फुटली रे फुटली. हळू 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 दादा हळू, थर खाली येऊ दे, थर खाली येऊ दे पहिला. कोणत्याही प्रकारची दुखापत गोविंदाला होऊ नये, सुरक्षित खाली उतरा. इचलकरंजीच्या या दहीहंडी स्पर्धेत आपलं सगळं कौशल्य पणाला लावतोय. इचलकरंजीकर सातवा थर बघण्यासाठी उत्सुक आहे. काळजाचा ठोका वाढतोय. 1 2 3 4. एकदा जोरदार टाळ्या. 6.
तितके कुत्ते मार निघालावे परिते, देवदास पावती पत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कल्याण करावा, मुलक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की
शिस्तात रे, गडबड करायला नाही अजिबात. चल छोट्या, शिस्तात.
शिस्तात देवराज उठ पिलो व्यवस्थित.
जोरदार टाळ्या.
1 2 3 4 5 6 7
अथर्व उठ, अथर्व उभा राहा बाळा.
4 1. क्या बात है, क्या बात है, टाळ्या.
शाबास.
वा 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 वा.
उतर खाली, उतर खाली, उतर खाली.
हे वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे.
शिस्तात या, गडबड नको अजिबात कोणाची, व्यवस्थित या.
हा थांबा, खाली आल्याशिवाय डीजे लावू नका.
शाबास. ओम शिस्तात, चल रे ओम, अगदी शिस्तात जा, काय सुद्धा अडचण नाही.
सुनील महाजन युवा शक्ती व रवींद्र माने.
चला सुरुवात करा.
एक आवाज नको रे, व्यवस्थित चल. चल आदित्य
अत्यंत सुनियोजित चढाई,
साहेब, व्यवस्थित साहेब, परफेक्ट आहे. चल आदित्य, शांत, सगळे शांत, उतरायला सगळेजण
काठी फेकून मारायची नाही.
व्यवस्थित. हंडी गावचे उभा राहा फक्त,
शूटिंग घेणाऱ्यांनी करेक्ट शूटिंग घ्या, व्यवस्थित शूटिंग घ्या.
व्यवस्थित उभा राहा फक्त, शांत. चल सोन्या, पिलू व्यवस्थित पिलू, शाबास.
हा जरा जोरदार टाळ्या.
चल देवा, चल सोन्या, व्यवस्थित परफेक्ट. चल छोट्या, छोट्या चल बा. देवराज ये, देवराज
उडी मारायची नाही, काठी फेकून मारायची नाही.
आला रे, उभा राहिला फक्त, उभा राहा फक्त. चल देवराज पिलो,
गोविंदा उडी मारायची नाही, काठी फेकून मारायची नाही.
व्यवस्थित व्यवस्थित. चल पाहिजे आलाय व्यवस्थित, शांत.
पंच दक्ष राहा,
शिस्तात शिस्तात, हा उभा राहा फक्त,
पंच दक्ष राहा.
व्यवस्थित. होय, शाबास. होय, शिस्तात उतरायचं सगळ्यांनी.
गोपाळ कृष्ण महाराज की.
एक सुद्धा पडला नाही पाहिजे. मला तळापर्यंत उतरायचं. उद्या 9 लावायचे आपल्याला.
ए नको, थांब बाबा, थांब थांब, खाली उतरू दे,
मला तळापर्यंत आली पाहिजे सगळे.
खाली येऊ दे, सगळे खाली येऊ दे, गडबड नको.
चुकला की सोडणार नाही बघ.
थांबा थांबा.
उतरले काय? आणि 1 2 3 start! DJ Shivneri Shivneri Tasgaon Tasgaon Tasgaon. आणि दहीहंडीचा विनर ठरलाय.
सगळ्या इचलकरंजी वासियांनी आता एक घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
आज सुनील महाजन युवा मंच आणि रवींद्र माने युथ फोर्सच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहीहंडीच्या निमित्तानं
यांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, तैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीत मनवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे शिवराय.
तर इचलकरंजीकर कशी वाटली इचलकरंजीमध्ये Dahihandi? कमेंट करून सांगायला लागते. हुशार भावानो. पोरींच्यातली शिवशक्ती म्हणून ग्रुप होता मुंबईचा गणे, त्यांनी जोरात फोडली खतरनाक. पोरींचा म्हणजे महिला महिला गोविंद पथकाने फोडलं आणि एक होतं पोरांचं, ते शिवनेरी तासगाव शिवनेरी तिकडल्या पोरांनी फोडली. काय जबरदस्त दहीहंडी केली. तर भावानो आता थोडा दिवस, आता परवा दिवशी कोल्हापूरच्या बुधवार पेठेचा गणपतीचा आगमन सोहळा येणार आहे, तिथं पण आपण जाणार आहे. तो पण ब्लॉग बघा आणि ब्लॉगला कमेंट करून सांगा कसा वाटला. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.